नमस्कार, welcome back to my channel. आज आपण रेंज बघणार आहोत फक्त 650 मध्ये, ते पण जरी सिल्कची साडी. आता कमेंट्स येत आहेत ताई की आम्हाला महालक्ष्म्यांसाठी कमी बजेटमध्ये साड्या दाखव, तर कमीवाल्या पण मी दाखवलेला आहे. काल परवामध्ये व्हिडिओ बघितला आहे तुम्ही चंद्रकोरमध्ये. आणि अशीच एक रेंज आहे. आता शोरूम प्राईस त्याची 950 आहे, होलसेल रेट आपला 650ला साडी पडणार आहे. चार क्वालिटी खूप छान असणार आहे फक्त सहा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार. प्लस आपल्या चॅनलवर ऑफरसुद्धा असतात, ऑफरसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार. आणि नवीन साड्या केव्हा येतात, साड्या कशा बुक करायच्या, ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज लागतो. स्क्रीनवर नंबर देते, व्हॉट्सअप नंबर. 650 रुपये साडी बघता किती सॉफ्ट आहे आणि इथे कलर बघू शकता काय सुंदर कलर आहे. काठ खूप छान असणार आहे. लास्ट पर्यंत तुमची ही साडी भरीव असणार आहे बुट्ट्यांची आणि पदर पण इतकं अप्रतिम पूर्ण भरीव पदर दिलेला आहे. पॅटर्न मी इथे दाखवते आहे, बघा पॅटर्न पूर्ण भरीव असणार आहे. असं आपलं पिकॉक ग्रीन कलर येणार आहे आपला. यामध्येच एक रामा कलर येतो, पण हा मोरपंखी प्युअर कलर आहे. काठ खूप सुंदर आहे, जरी खूप छान असणार आहे याची, एकदम स्मूथ मटेरियल असणार आहे. हा जवळून सुद्धा दाखवते बघा, इथे कपड्याची शाईन, जरीची शाईन, शाईन बघा इथे जरीमध्ये सेम जे बघाल तुम्ही बुक केलं तर तुम्हाला सेम साडी तीस. सेकंड यातला कलर जो असणार आहे तो आपला रेड कलर असणार आहे. रेड कलर सुद्धा बघता इतकं फ्रेश कलर आहे. जरी इथे बघता किती छान आणि बुट्टे सुद्धा खूप सुंदर दिलेले आहेत. आणि रेंज असणार आहे फक्त आणि फक्त 650 रुपये. शाईन इथे बघताय जरीची तुम्ही. काठांची साडी खूप सुंदर भरीव दिसणार आहे. सिल्वर जरी असणार आहे थोडी. पूर्ण साडी भरीव येणार आहे तुमची. काठ सुद्धा खूप सुंदर आहे साडीचे. ऑरेंज कलरच्या मॅचिंग असणार आहे हे बघा इथे ऑरेंज कलर आणि अबोली कलरच्या मॅचिंग असणार आहे. आधी जो दाखवला रेड कलर होता, सर्वात आधी दाखवला पिकॉक ग्रीन कलर होता. सेकंड यातला कलर तुम्हाला मी रेड दाखवला. थर्ड यातला कलर जर आहे तुम्ही कन्फ्युज ऑल बुक करताना ऑरेंज आणि अबोली कलरचा मिक्स आहे. चौथा यातला कलर येणार आता रामा कलर. हा येतो इथे रामा कलर. रामा कलर सुद्धा बघता इतकं फ्रेश आणि सुंदर कलर आहे. आधी कलर दाखवला मी तुम्हाला पिकॉक ग्रीन कलर होता. समोर तुम्हाला इथे शेड दाखवून देते, मिळता जुळता वाटत असेल तुम्हाला, पण हा पिकॉक ग्रीन आहे आणि हा मोरपंखी कलर आहे आपला रामा कलर.
थोडा फरक असतो दोन्ही कलरमध्ये. पदर खूप सुंदर भरीव, बुट्टे पण खूप छान असणार आहे. साडीचा पॅटर्न मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि लेंथ जर म्हणाल तर फुल साईज आहे, म्हणजे हाईटला आणि अशी पण खूप फुल साईज साडी असणार आहे. जर कोणी एखादी लेडीज हाईटला असेल आणि हेल्थ सुद्धा असेल तर परफेक्ट साडी बसणार आहे आपली. छानशा साडीच्या कलेक्शनमध्ये भेटूया. साड्या कशा वाटल्या, साड्या कशा बुक करायच्या आहेत सर्व सांगितलेले आहे. आणि साड्या जर आवडल्या असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.